कळझोंडी येथे विद्युत पोल कोलमडून पडल्याने नळपाणी पुरवठा योजना खंडित. तालुक्यातील कळझोंडी फाटा क्रमांक दोन येथील विद्युत पोल मोडून जमिनीवर पडल्याने येथील विद्युत तारा जमिनीवर पडल्या असून गेले अठरा तास या भागातील वीज पुरवठा खंडित झाल्याने जयगड प्रादेशिक नळपाणी योजना बंद पडली असल्याने येथील नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. याबाबतचं वृत्त असं की शुक्रवारी रात्री अकरा वाजता येथील पोल मोडून पडला आणि पोलवरील विद्युत तारा जमिनीवर पडल्या. त्यामुळे या भागातील पाणीपुरवठा खंडित झाला. ऐन सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला वीज वितरण पुरवठ्यामध्ये खंड पडल्याने येथील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दिनांक पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता येथील घटनास्थळी कळझोंडी गावचे उपसरपंच प्रकाश रामचंद्र पवार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संदीप पवार आणि सामाजिक कार्यकर्ते किशोर पवार यांनी भेट दिली. या परिसरात अनेक पोल गंजलेले आहेत आणि याबाबत चार किलोमीटर अंतरावर असलेल्या वीज वितरण कंपनीला यापूर्वी अनेकदा अर्ज विनंत्या करून झालेल्या आहेत. मात्र या परिसरातील गंजलेले पोल अद्याप बदलण्यात आलेले नाहीत. त्यामुळे या भागात काही दुर्घटना आणि अपघात घडल्यास येथील नागरिक तीव्र आंदोलन करण्याच्या पूर्वतयारीला लागले आहेत. चार दिवसांपूर्वी या परिसरात विद्युत पोलवर तारांचं घर्षण होऊन ठिणग्या पडल्या होत्या. प्रचंड वेगाने वणवा पसरला आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांना लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सुंदरवाडी लोकवस्तीत असलेले विद्युत पोल गंजलेले असून अचानकपणे रात्री अपरात्री हे पोल मोडले तर जीवितहानी होऊ शकते आणि याबाबत ही वीज वितरण कंपनी खंडाळा यांना कट कळवण्यात आलेलं आहे. तरी या कळझोंडी फाटा क्रमांक दोन आर के मुळे ते हरिफाटा लोहारवाडी या परिसरातील विद्युत पोलवर होणारे स्पार्क, घर्षण आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या वणव्यांना आवरण्यासाठी येथील विद्युत तारा सुरक्षितपणे ताणलेल्या आहेत का याबाबत त्वरित पाहणी करण्यात यावी. जर का ठिणग्या उडण्याचे प्रकार थांबवण्यात आले नाही तर मात्र मोठे जनआंदोलन उभं करावं लागेल असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. उद्या दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन असल्यामुळे वीज वितरण पुरवठा लवकरच सुरळीत चालू करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे.